सांगली जिल्ह्यातील पलूस येथील स्टेट बँक ऑफ इंडियाच्या शाखेत बनावट सोने तारण ठेवून सलग दहा वर्षे फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणात सात लाख साठ हजार रुपयांचा आर्थिक गैरव्यवहार झाला असून याबाबत राजेंद्र विठ्ठलराव यादव राहणार रामापूर, तालुका कडेगाव, राजेंद्र संपतराव शिंदे राहणार पलूस आणि सुधाकर शिवाजी सूर्यवंशी राहणार पलूस या तिघांविरुद्ध पलूस पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. बँकेचे शाखाधिकारी गोरख पाखरे यांनी याबाबत फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संशयित राजेंद्र यादव हा दोन हजार पंधरापासून स्टेट बँकेचा कर्जदार आहे. त्याने दोन हजार पंधरामध्ये दोनशे चार पॉईंट तेरा ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने तारण ठेवून एक लाख नव्वद हजार रुपयांचे कर्ज घेतले. या दागिन्यांची शुद्धता तपासण्यासाठी बँकेने सराफ राजेंद्र कुमार शिंदे यांना बोलावले होते. शिंदे यांनी सोन्याची शुद्धता बावीस कॅरेट असल्याचे प्रमाणपत्र दिले, ज्याच्या आधारे बँकेने कर्ज मंजूर केले. त्यानंतर यादव याने नऊ वेळा जुन्या कर्जाची परतफेड करून त्याच बनावट दागिन्यांवर नवीन कर्ज घेतले. दोन हजार चोवीसमध्ये यादव याने त्याच दागिन्यांवर चार लाख बत्तीस हजार आणि तीन लाख अठ्ठावीस हजार रुपयांचे कर्ज घेतले. त्यावेळीही सराफ राजेंद्र कुमार शिंदे आणि सुधाकर शिंदे यांनी बनावट शुद्धता प्रमाणपत्रे दिली. मात्र सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी यादव याने पुन्हा नवीन कर्जासाठी अर्ज केला तेव्हा बँकेने अधिकृत सराफ मुकुंद शिंदे यांना दागिने तपासण्यास बोलावले. दीक्षित यांना सोन्याच्या शुद्धतेबाबत शंका आली. त्यांनी अधिक तपासणीची गरज असल्याचे सांगितले. तेव्हा यादव याने महत्त्वाचे काम असल्याचे कारण देऊन बँकेतून काढता पाय घेतला आणि नंतर येण्यास टाळाटाळ केली. तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी यादव बँकेत आला तेव्हा दीक्षित यांच्यासमोर दागिन्यांची पडताळणी केली गेली आणि सोने खोटे असल्याचे उघड झाले. यामुळे बँकेची सात लाख साठ हजार रुपयांची फसवणूक झाल्याचे स्पष्ट झाले. याबाबत शाखाधिकारी गोरख पाखरे यांनी पोलिसांत तक्रार दाखल केली आणि तिघांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा नोंदवला गेला. या प्रकरणात राजेंद्र यादव याने सराफ राजेंद्र कुमार शिंदे आणि सुधाकर सूर्यवंशी यांना हातपाशी धरून बनावट सोन्याला खरे असल्याचे भासवले. दरवेळी जुन्या कर्जाची परतफेड करून त्याच दागिन्यांवर नवीन कर्ज घेतले गेले. सोन्याच्या किमतीत वाढ झाल्यामुळे कर्जाची रक्कमही प्रत्येक वेळी वाढत गेली, ज्यामुळे बँकेचे मोठे आर्थिक नुकसान झाले. या प्रकरणाने बँकांच्या सोने तपासणी प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. पलूस पोलिसांनी याबाबत तपास सुरू केला असून तिघांना संशयितांना ताब्यात घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत. तसेच बनावट सोन्याची निर्मिती आणि त्याचे शुद्धता प्रमाणपत्र देण्यामागील साखळीचा शोध घेतला जात आहे.
या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, vita.